नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. आज राज्यात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी होत आहे. या पार्श्वभूमीवर चांदूर शहरात देखील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात पार पडली आहे. या जयंतीच्या पार्श्वभूमीवर चांदूर रेल्वे शहरात भव्य दिव्य दिंडी काढण्यात आली. यावेळी साहित्य रथ देखील बनविण्यात आला होता. दरम्यान साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न जाहीर करावा, राज्य सरकारने केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव लवकरात लवकर सादर करावा अशी मागणी आज करण्यात आली. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.